माझ्या आजीसोबत पण दिलीप काकांनी काम केलं आहे, माझ्या आजोबांसोबत पण केलेलं आहे, माझ्या आईसोबत पण केलं आहे, माझ्या वडिलांसोबत पण केलं आहे, माझ्या काकांसोबत पण केलं आहे आणि मी ती तिसरी पिढी आहे ज्यांना जिला तिच्यासोबत त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळते. कॅरेक्टर पण खूप फारसं वेगळं होतं आणि maximum scene maximum scenes Dilip काकांसोबत होते, त्यामुळे once in a lifetime opportunity आहे माझ्यासाठी.
पण या सगळ्यामध्ये अभिनय की ओव्हरऑल एक पिढीजात असणारा एक अभिनयाचं गुणसूत्र आहे, तो डी एन ए जो आहे आणि त्याची नाळ कुठेतरी दिलीप भैयांशी जोडलेली आहे, त्याबद्दल तू बोलावंस असं मला वाटतं. आणि त्या सगळ्याचा एक दशावतार तुझ्या आयुष्यातला वेगळ्या अर्थानं या निमित्ताने येतोय.
दिलीप काकांची आणि माझी ती तुम्ही जे म्हणालात की माझ्या आजी माझ्या आजीसोबत पण दिलीप काकांनी काम केलं आहे, माझ्या आजोबांसोबत पण केलेलं आहे, माझ्या आईसोबत पण केलं आहे, माझ्या वडिलांसोबत पण केलं आहे, माझ्या काकांसोबत पण केलं आहे आणि मी ती तिसरी पिढी आहे ज्यांना जिला तिच्यासोबत त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळते. सो खूप स्पेशल खूप स्पेशल फिलिंग आहे. हो, आणि
<laughs> म्हणजे एक कॉन्स्टंट फॅक्टर तिन्ही.
कॉन्स्टंट फॅक्टर आहे. सो त्यामुळे एकतर अ, थोडं दडपण होतं मला काम करायच्या आधी, बट दिलीप काका तसं तुम्हाला खूप कम्फर्टेबल करतात, त्यामुळे तुम्हाला ते दडपण जाणवत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सिनेमा मी ऑडिशन दिली होती या सिनेमासाठी, सो मला हे माहिती होतं बॅक ऑफ the mind, चला आपलं आपण क्रेडिबिलिटीवरती इकडे आहोत, त्यामुळे घाबरायची काही गरज नाही आहे.
करेक्ट.
सो कॅरेक्टर पण खूप फारसं वेगळं होतं आणि maximum scene maximum scenes Dilip काकांसोबत होते, त्यामुळे once in a lifetime opportunity आहे माझ्यासाठी, त्यामुळे I would never have missed it.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.